नमस्कार सर्वांना, shetkari jeevan या यूट्यूब चॅनलमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर मी आज आंब्याच्या झाडाखाली आलेली आहे आणि म्हटलं तुम्हाला आमच्या आंब्याला मोहर तर दाखवावा. हे आंब्याचं मोठं झाड आहे की नाही, ते मोठं झाड आंब्याचं आहे, ते आमच्या आजीनं लावलेलं आहे आणि त्याला नाही भरपूर आंबा लागते. ती आंब्याची चव तर अतिशय गोड आहे, पण कच्चा आंबा कैरी खाल्ली नाही लय आंबट आहे कैरी, पण खायला भरपूर गोड आहे आंबा. असा ही आंबा आहे. आंब्याची साईज लहानच आहे पण खायला चांगला लागतो आणि भरपूर आंबा खावते ती. आम्ही काय त्याला उतरत नाही, जसं जसा पाडाचा आंबा खाली पडेल तस तसा तो आम्ही की नाही घेतो, गोळा करतो खालचा आंबा जी पाडाचं पडलेलं आहे आणि ती खातो. ती गोड लागते ते आंबा आणि आंबा पण चांगले आणि भरपूर दिवस खायला घालते ती. एकदम म्हणजे उतरला नाही आंबा की तो एकदम पिकतो, एकदम खायला लागतो. त्यामुळे नाही आम्ही एकदम उतरत नाही, थोडा लागेल तसा लागेल तसा काढतो आणि तेवढाच खायला ठेवतो. आणि यावर्षी की नाही ह्याच आंब्याची कुई पडली होती, त्याला 9-10 वर्ष झाली ती. आणि गेल्या वर्षी ह्याला पण की नाही मोहर भरपूर आला होता. मोहर भरपूर आल्यावर ना की नाही आम्ही म्हटलं बघूया ह्याच आंब्याची कोय आहे हे आम्हाला माहीतच होतं, पण तरी पण खात्री वाटत नव्हती की नक्की ह्याच आंब्याची कोय आहे. गेल्या वर्षी एक नाही सगळा मोहर झडून गेला आबाळानं आणि त्यात एकच आंबा राहिला. तर ह्यो ह्याच्यासारखीच चव होती त्या आंब्याची आणि त्यासारखाच दिसायला पण होता. पण ह्या वर्षी भरपूर मोहर लागला ह्याला आणि आंबा पण धरायला लागलाय बारीक बारीक. हे बघा आंबा, ह्याला पण का नाही असं भरपूर मोहर लागलाय आणि आंबा धरायला लागलाय बघा. आता ह्याला जरा एक औषध मारायचं म्हणजे ह्याचं पण आंबा नाही खायला खावते ती. वर्षातनं एकदा फळ असतंय खायला हे. आणि कसं होतं माहिती आहे का, फळ खातो आपण बरोबर आहे, पण आपल्याला रानात आलं नाही की झाडाची सावली, एवढा उन्हाळा कडक उन्हाळा पडला, मग ह्या कडक उन्हाळ्यात काय पाहिजे असते, या सावली असते पाहिजे असते नाही आपण की सावलीला बसायला कसं उन्हाळ्याचं शांत असं वाटतं ना. आणि किती जरी काम केलं तर सावलीला येऊन बसायला खूप छान असं वाटतं. video आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. video पाहिल्याबद्दल धन्यवाद.